थेट जाऊया ठाण्याला. ठाण्यामध्ये ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचा संयुक्त मोर्चा आता निवेदन देण्यासाठी पोहोचलेला आहे आयुक्तांकडे.
नाल्यांचे प्रवाह बदललेले आहेत, एफ एस आय चोरलेला आहे, युएलसी तुम्ही हे केलेली आहे, ढापलेली आहे, युएलसी मध्ये तुम्ही दिलेली नाही, म्हाडाची घरं जी तुम्हाला कंपोनेंट मध्ये विकतात ती तुम्ही विकलेली आहे, तुम्ही विकायला दिलेली आहे तुमच्या लोकांनी. बरेच प्रश्न आहेत साहेब, त्याची उत्तरं तरी द्या आम्हाला. त्याची उत्तरं देण्यात तुमचं प्रशासन इंटरेस्ट घेत नाही अजिबात. रोडे साहेबांना आम्ही भेटलो, हो हो आम्ही करतोय. आज कितीतरी दावे प्रलंबित आहेत विविध न्यायालयांमध्ये. तुमचं लिगल डिपार्टमेंट, तुम्हाला मी सांगितलं से द्यायला नव्वद दिवस लावतं, नव्वद दिवसाच्या पलीकडे मी तुम्हाला पुरावा दिला की नव्वद दिवस सेच देत नाही स्टेटस को उठवायला. म्हणजे we all, तुमचं संपूर्ण department, I don't say you are responsible, you have come now, तुम्ही आता आले, पण तुम्ही याची चौकशी जेव्हा पत्र आमची येतात आम्हाला पत्राची उत्तरं तर दिली पाहिजेत ना. हायकोर्टात जाऊन ती सुभद्रा टकले हायकोर्टात जाऊन जर बांधकामं तोडावी लागतायत तर that means suo motu जर आपण बांधकामं तोडली नाही तर कुठेतरी पाणी मुरतंय. आणि म्हणून आमची विनंती आहे की तुम्ही स्वतः महानगरपालिकेच्या कारभाराची ईडी चौकशीची तुम्ही हे करा, तुम्ही स्वतःच. आपण जर ट्रान्सपरंट White paper काढा. आज पगाराला द्यायला पैसे नाहीत, महापालिकेने पगाराला द्यायला पैसे नाहीत. Is it a fact or not? Tell me sir. Bill द्यायला पैसे नाहीत, you tell me no की we we have enough money. मग तुम्ही ओपन करा, White paper काढा अकाउंटचा, शहर विकास विभागाचा White paper काढा. मी जेवढी निवेदनं दिली आहेत ती निवेदनं सगळ्या नेत्यांकडे देतो, त्या निवेदनावर तुम्ही White paper काढा की विक्रांत चव्हाणांनी दिलेली निवेदनं किंवा इतर लोकांनी केलेली तक्रारी ह्या हे आहे, चुकीच्या आहे, आम्ही वाईट बदल्या पडत्या. आज अधिकारी पाणी खात्यात, बांधकाम खात्यात, तेच तेच अधिकारी वीस वीस वर्ष कमिशनर.
तर या.